तुमच्याकडे पण असतो ना हरभरा? बियाणं नाही का? गावरान.
राम राम. नमस्कार.
हं, हं.
माझे नाव हरिश्चंद्र कृष्णा जाधव, राहणार कसबे तडवळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
किडत कळंब, लातूर.
हम्म. पिकं पिकं म्हणजे हुरडा आहे, राजमा आहे, तीळ आहे, हुलगा आहे, हरभरा आहे, वाटाणा आहे, कांदा, लसूण मध्ये ही केलं आहे, भुईमुंग केला आहे अजून. हे अशी सर्व पिकं, मोहरी आहे मध्ये, मका आहे, हे सर्व पिकं केलेली आहेत आपण. आपण गोआधारित शेती करतो. शेतीला म्हणजे देशी गायपासूनच सगळं घनामृत, जीवामृत आणि निमार्क आपण वापरतो. सगळं देशी सगळं वापरतो आपण देशी गायचंच.
हिमाचला नाही, दोन वर्ष बंद आहे.
आपल्याला प्रदीप पाटील, व्यास सर आणि धोतरकर साहेब आणि आपला आदरस्तंभ म्हणलं तर जैन पाटलावर आपलं मोठं आपल्याला हे केलेलं आहे बघा त्यांनी. जैन पाटलाचं मोठं आपल्याला आहे, साथ आहे, साथ होती पहिली. पाणी स्प्रिंकलर आहे, ठिबक आहे, पाटानं वापरीत नाही पाणी मी. त्यामुळं माझी पैशाची बचत होती, पाण्याची बचत होती. कारण पाळेकरांना सांगितलेलं फक्त आपल्याला दहा टक्के पाणी खर्च होतं आहे, नव्वद टक्के पाणी वाचत आहे ह्या ऑर्गॅनिक शेतीमुळं. रामराम.